नमस्कार, मी माधुरी कुंभार, उपसरपंच हसूर दुमाला. सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना आणि हसूरगावच्या ग्रामस्थांना अंबाबाई मांड उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देते. या उत्सवाच्या निमित्ताने देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने अनेक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. महिलांसाठी त्यातीलच एक भाग असणारा आणि महिलांसाठी मनोरंजन आणि गप्पा खेळ असा भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी प्रसिद्ध असणारे के के भाऊजी हा कार्यक्रम सादर करणार आहेत. तरी आपल्या हसूरगावच्या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी चौकामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ विद्या प्रदीप पाटील. मी हसूर दुमाला गावामध्ये समुदाय संसाधन व्यक्ती म्हणून काम करते. गावातील सर्वांना अंबाबाई मांड उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतीने महिलांच्यासाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमासाठी गावातील सर्व महिलांनी व बचत गटातील महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा असं मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.